अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या अप्पर वैतरणा या धरणामध्ये पाणीसाठा पाच हजार आठशे ऐंशी, टक्केवारी दोन पूर्णांक एकोणसाठ, तर मोडक सागरमध्ये चोवीस हजार एकवीस पाणीसाठा शिल्लक आहे, टक्केवारी अठरा पूर्णांक त्रेसष्ट, तर तानसामध्ये त्रेचाळीस हजार एकशे एकाहत्तर, एकोणतीस पूर्णांक शहात्तर टक्के पाणी शिल्लक आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा या धरणामध्ये एकवीस हजार दोनशे बेचाळीस म्हणजेच दहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के पाणी शिल्लक आहे. भातसा धरणामध्ये पंचावन्न हजार आठशे चौऱ्याण्णव, सात पूर्णांक ऐंशी टक्के, तर विहारमध्ये सहा हजार आठशे तीस, चोवीस पूर्णांक सहासष्ट टक्के आणि तुळशी धरणामध्ये दोन हजार पाचशे सत्तावीस म्हणजेच एकतीस पूर्णांक एक्केचाळीस टक्के पाणी शिल्लक आहे.